शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
आहे म्हणून आम्ही आंदोलन करतो. आमच्यावर अन्याय झालाय, अत्याचार झालेला आहे, हा दूर कोण करणार? खाजगी जागेवर तुम्ही डायरेक्ट येऊन बुलडोजर चालवलं, घरं तोडली, शेतकऱ्यांना जुमानत नाही, पोलिसांचा ताफा घेऊन येता. म्हणून आम्ही या आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. पवित्रा का घेतला? लोकप्रतिनिधीने हे प्रश्न सोडवले नाही म्हणून. लोकप्रतिनिधीचं काम आहे, लोक मतदार राजा तुम्हाला निवडून देतो आणि तुम्ही जेव्हा उभे राहता ना तेव्हा वचननामा काय देताय, जाहीरनामे काय देताय तुम्ही पक्षाचे? आणि पाच वर्षात तुम्हाला विसर पडतो का? ही कामं होत नाही म्हणून आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागतो, कारण आम्ही मतदार राजा आहोत, देशाचे नागरिक आहोत. सर्वात मोठा अधिकार आहे तो आम्हाला नागरिकाला दिलेला आहे. भारतीय नागरिकाचा सगळ्यात मोठा अधिकार आहे. म्हणून आम्ही विनंती करतो, आम्ही सभागृहात सांगितलेलं आहे, आमच्या सर्व नेते मंडळाला, विरोधकांना सांगितलंय, सत्तेमधल्या माणसाला सांगितलेलं आहे, सगळ्यांना जाऊन भेटलो आम्ही. आणि या कारवाई माझ्या बरोबर मी एकटा नव्हतो, आमच्या सुमित सगळे शेतकरी वगैरे मंडळी होती. त्याचप्रमाणे पाहिलं असेल तर आपलं हा जरी विषय असला तरी डोंबिवलीचा विषय, शिक्षक दुसरे नाही, लाखो लोक, हजारो लोक येतील. नवी मुंबईचा एल्गार आपण पाहिला असेल, पाच जिल्ह्यातील जर समाज जर रस्त्यावर उतरला तर काय होतं, याची भूमिका आम्ही कोणाला धमकवत नाही. आम्ही विनंती आजही करतो, पण आम्हाला ती वेळ आणून देऊ नका. राजकीय लोकांना विनंती करतो, सभागृहात पण बोला, पण त्याचा विषय संपून टाका, न्याय द्या त्याला, नाही तर परत वचननामा द्याल आणि पुढच्या वेळेला सांगाल बाबा पक्षाची भूमिका आहे, आमची भूमिका.
आमदार साहेब आम्हाला जी काही आश्वासने दिली होती का बाबा तुमची इलेक्शन झाल्यानंतर महानगरपालिका करू किंवा तुमचा जो टॅक्स आहे कमी ग्रामपंचायतचा सोळा सतराचा देऊ, आजपर्यंत दिला नाही. त्यानंतर आमचे जे काय नुकसान भरपाई देणार होते तेही आज दिला नाही. तर ते जागृत करण्यासाठी फक्त हा आंदोलन होता. पण आंदोलन करताना विषय असा झाला कालच्या.
ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन असायचं. नंतर असं झालं, हा तत्पूर्वी कालच्या दिवशी सुद्धा आंदोलन जसं होतं त्या कल्याण शिलफाटा रस्त्यातील शेतकऱ्यांना मोबदला मिळण्याच्या अनुषंगाने स्थान तेव्हाचे तत्कालीन मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, म्हणजे ते आता मुख्यमंत्री आहेत, त्यांची सकारात्मक भूमिका होती. आणि कल्याण शिलफाटा रस्त्याच्या प्रकरणात प्रश्नांकरिता जे बेमुदत धरणे आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने सुरू होतं, केवळ एम I D C आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने परवानगी न दिल्यामुळे काल पोलीस प्रशासनाने काही आंदोलनकर्त्यावर म्हणजे माझ्या सगळ्या आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल केले आणि एम I D C आणि यांनी के डी एम सीने तो मंड आंदोलनाचा मंडप तो सोडलेला आहे. परंतु माझी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सत्तावीस गावातील सर्व भूमिपुत्र बंधू भगिनींना विनंती आहे आणि अशी माहिती देतो की जे बेमुदत धरणे आंदोलन जसं आपलं तुम्हाला दिसतंय की मंडप सुटलेला आहे, पण तो कुठल्याही प्रकारचं आंदोलन स्थगितही झालेलं नाही आणि रद्दही झालेलं नाही. येत्या आम्ही आंदोलन कशासाठी केलं होतं की पावसाळी अधिवेशन सुरू असताना येथील सत्तावीस गावांच्या सत्तावीस प्रश्न अधिवेशनामध्ये लागावेत आणि सुटावेत. आणि कालच आपण पाहिलेलं की नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के सर्व मागण्या राजू पाटील स्थानिक आमदार यांनी मांडलेल्या आहेत आणि शासन दरबारी सुद्धा ते पोहोचलेले आहेत. येत्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, जसं कल्याण शिलफाटा रस्त्यासंदर्भात त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला, तशा अनुषंगाने त्यांची जर भेट झाली आमची तर आम्ही भेटसुद्धा त्यांच्या घेऊ आणि त्यांच्या कानावर हे टाकू आणि येत्या काळामध्ये त्यांना विनंती करू की हे विषय सुटले पाहिजेत. जर असे विषय सुटले नाहीत तर अधिकृतरित्या सर्व प्राधिकरणांची परवानगी घेऊन विराट मोर्चा तरी काढू आणि संबंधितांसमोर आम्ही कदाचित आम्ही हे बेमुदत आंदोलन सुरू.
भूमिका एकच आहे. आता आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर त्याची पावलं सभागृहात उमटायला लागली आणि सभागृहामध्ये सगळे नेते मंडळी आम्ही दोन दिवस भेटत राहिलो. त्यानंतर ते सभागृहात प्रश्न उचललेले आहेत, काही बैठका होणार आहेत, तर त्या अनुषंगाने आणि जमावबंदी आदेश चालू आहे. पोलिसांची विनंती आहे, एकशे एकोणपन्नास तुम्हाला हे दिलेले, त्याच्यामध्ये तुम्ही जरा थोडं आंदोलन थांबवावं. आम्ही संविधान मानणारे लोक आहेत, बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानणारे लोक आहोत. आम्हाला असं वाटतं आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर आमची पावलं यशस्वी होत आल्यात, म्हणून आम्ही पुढं ढकललेलं आहे. आषाढी एकादशीनंतर ही विधानसभा हे सत्र संपल्यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही, आषाढी एकादशीनंतर पुन्हा आंदोलन चालू होईल आणि त्याची विनंती कायदेशीर आम्ही पोलिसांकडे त्या त्या खात्याकडे मागणी करू आणि त्यांनी जर शासनाच्या आणि प्रशासनाच्या दबावाखाली जर आम्हाला कायदेशीर आणि आमचा अधिकार आम्हाला दिला नाही परवानगीचा, तर जेल भरो आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?